जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरक्षेचा प्रश्न गंभीर. जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरक्षेसाठी 18 सुरक्षा रक्षक, प्रत्यक्षात मात्र फक्त 4 सुरक्षा रक्षक पार पडतात जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सुरक्षिततेची जबाबदारी. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयाचे समस्याकडे दुर्लक्ष. या प्रकरणामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा बेजबाबदारपणा पुन्हा चव्हाट्यावर. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. जिल्हा सामान्य रुग्णालयात सुरक्षेसाठी 18 सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत. प्रत्यक्षात मात्र फक्त 4 सुरक्षा रक्षक जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सुरक्षेची जबाबदारी पार पडतायत. सरकारची पगार 18 सुरक्षा रक्षक घेतात, मात्र फक्त 4 सुरक्षा रक्षक त्यांच्या खांद्यावर नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी घेत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे या समस्येकडे दुर्लक्ष असून सुरक्षेसाठी किती कर्मचारी केले आहेत, त्यापैकी किती सुरक्षा रक्षक प्रत्यक्षात कामगिरी पार पडताय याची जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना कल्पनाच नाहीये. या प्रकरणामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा बेजबाबदारपणा पुन्हा चव्हाट्यावर आलाय. त्यामुळे याकडे जिल्हा आरोग्य विभागाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आज निर्माण झाली आहे. कारण काम करण्यात कुठलीही कुचराई व्हायला नको आणि जबाबदारीने काम करणाऱ्यावर कुठलाही अन्याय व्हायला नको. मागील काही दिवसापूर्वी घाटी रुग्णालयातील ऑक्सिजन विभागातील साहित्य चोरी गेले होते. त्याबाबत घाटी प्रशासनाने कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार सुद्धा दिली होती. योग्य सुरक्षा रक्षक मनुष्यबळ उपलब्ध असता तर कदाचित अशा प्रकारची चोरी झाली नसती. अशा प्रकारे लाखो रुपयाचे साहित्य केवळ सुरक्षा रक्षकाच्या अपुऱ्या मनुष्यबळामुळे चोऱ्या होत असतील तर जिल्हा प्रशासनाने गांभीर्याने दखल घेण्याची गरज आहे.